एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक पर्यटन स्थळ होतं आणि ते पर्यटन स्थळ पाहण्यासाठी अनेक ठिकाणाहून अनेक भागातून ते पर्यटन स्थळ पाहण्यासाठी बरेच लोक त्या ठिकाणी येत होते. आता याच लोकांपैकी त्या ठिकाणी एक तरुण आणि एक तरुणी असं एक प्रेम युगलाचं जोडपं होतं, ते सुद्धा या परिसरामध्ये फिरायला आले होतं. पण मात्र ते जे जोडपं आहे ते गर्दीपासून थोडं बाजूला गेलं आणि दूर या ठिकाणी ज्या ठिकाणी सुमसान परिसर आहे, थोडं जंगल आहे आणि त्या ठिकाणी एक डोंगर आहे आणि त्या डोंगरामध्ये एक गुहा आहे, गुफा आहे. त्या गुफेमध्ये जातं आणि गुफेमध्ये गेल्यानंतर एकमेकांच्या शरीरावरचे कपडे काढतं आणि त्या गुफेमध्येच नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न एकमेकांसोबत करतं. कारण की त्या जंगली परिसरामध्ये आजूबाजूला कोणीही नसतं, दूरदूरपर्यंत कोणीही नसतं. पण मात्र त्यांनी जेव्हा हे संपूर्ण कृत्य करायला सुरुवात केली होती त्या ठिकाणी अचानक दोघंजणं आले होते आणि त्या दोघा जणांनी या दोघा जणांना लपून लपून पाहिलेलं होतं आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील रिवा जिल्ह्यातील समरिया पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना आहे असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. कारण की ही घटना त्या ठिकाणी असल्याचं एका वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे आणि त्या आधारे ही संपूर्ण बातमी आपण तुम्हाला देत आहोत. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडतात. त्याच पद्धतीची घटना या ठिकाणी सुद्धा घडलेली आहे आणि या घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय ती माहिती आपण सुद्धा घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे. कारण की कुठं, कधी, काय, कसं घडू शकतं हे तुम्हाला हे संपूर्ण प्रकरण ऐकल्यानंतर लक्षात येईल. आता या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी रिवा जिल्ह्यामध्ये एक पर्यटन स्थळ आहे आणि हे पर्यटन स्थळ पाहण्यासाठी ठिकठिकाणाहून लांबून लांबून लोक या ठिकाणी येत असतात. त्याच पद्धतीनं या ठिकाणी एक तरुण आणि एक तरुणी असं प्रेमी युगलाचं जोडपंसुद्धा आलेलं होतं. पण मात्र हे या पर्यटन स्थळापासून काही अंतरावर लांब गेलेलं होतं, थोडा जंगली परिसरामध्ये गेलं होतं आणि त्या ठिकाणी डोंगराच्या भागामध्ये एक गुफा होती, त्याला गुहासुद्धा म्हणतात. त्या गुफेमध्ये गेलं आणि त्या गुफेमध्ये जाऊन जेव्हा त्यांना समजलं की आजूबाजूला कोणीही नाही, या ठिकाणी कोणीसुद्धा येत नाही, याचा अंदाज त्यांनी घेतला त्या गुहेमध्ये गेले आणि त्यांनी एकमेकांसोबत नको ते कृत्य करायचा प्रयत्न केला, एकमेकांचे कपडे काढायला सुरुवात केली. जेव्हा त्यांनी एकमेकांचे सगळे कपडे काढले, एकमेकांसोबत सगळं काही करायला तयार झाले, तेव्हा त्या ठिकाणी अचानक दोघं जण आले, कारण की ते सुद्धा अशाच पद्धतीनं फिरत फिरत आले होते किंवा ते सुद्धा यांच्या पाठीमागं होते असा सुद्धा अंदाज त्या ठिकाणी आहे. मग त्या दोघा जणांनी या दोघा जणांना नको ते कृत्य करताना पाहिलं आणि त्यापैकी एका जणांनी त्या दोघा जणांना धमकवायला सुरुवात केली, तर दुसऱ्या एका तरुणानं हातामध्ये मोबाईल पकडला आणि त्या दोघा जणांची शूटिंग काढायला सुरुवात केली. आता या घटनेमध्ये एक तरुण होता, तो तरुण त्या प्रेमी युगल जोडपाकडं पैशाची मागणी करत होता आणि दुसरा तरुण व्हिडिओ शूटिंग काढत होता आणि त्यांना धमकावत सुद्धा होता. जर तुम्ही पैसे दिले नाही तर तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू, असं करू, तसं करू, त्यांना धमकी देत होता. आणि ही धमकी देत असतानाच त्यांना कपडेसुद्धा घालू देत नव्हता, त्यांना त्याच पद्धतीनं ते धमकावत होते, त्यांच्याकडे पैशाची मागणी करत होते. असं या संपूर्ण घटनेमध्ये घडत होतं. बघता बघता त्या तरुणांनी तरुणीनं त्यांच्याकडे जी काही रक्कम होती त्या दोघा जणांना दिली आणि त्या ठिकाणाहून कसं तरी ते निघाले, असं त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये समजतं. पण मात्र हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण काही दिवसापूर्वी घडलेलं आहे. कमीत कमी 8 दिवस या संपूर्ण प्रकरणाला झालेत अशी आपल्याला माहिती मिळते. पण मात्र ही सगळी घटना घडल्यानंतर ते जे प्रेमी युगलाचं जोडपं होतं ते त्या ठिकाणाहून निघून गेलं. पण मात्र त्यांनी कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्यांना त्रास देणारे जे तरुण होते, आरोपी होते, त्या दोघांबद्दल कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली नाही. त्यांनी त्या दोघांचं सगळं काही सहन केलं आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. पण मात्र ते जे दोन आरोपी होते ज्यांनी हा व्हिडिओ शूट केला होता, त्या व्हिडिओ शूट त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला होता आणि तो व्हिडिओ या मध्य प्रदेशमधल्या रिवा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. मग त्याची व्हायरल झालेल्या व्हिडिओची दखल त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशननं घेतलेली होती आणि पोलिसांनी दखल घेतल्यानंतर ते जे आरोपी आहेत आणि त्यामध्ये असणारे जे तरुण तरुणीचं जोडपं आहे या दोघांची सुद्धा ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून केलं जातं आहे आणि त्यांची ओळख पटल्यानंतर त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल केला जाणार आहे असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. पण मात्र अजून कोणीही तक्रार दाखल न केल्यामुळं पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. पण मात्र या संपूर्ण गोष्टीवरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की कशा पद्धतीनं एखाद्या जंगली परिसरामध्ये सुनसान स्थळावर अशा पद्धतीनं प्रेमी युगलानं जाणं योग्य आहे का आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर कशा पद्धतीने त्यांना दोघा जणांनी त्रास दिला हे त्या घटनेमध्ये आपल्याला दिसून येतं. त्यामुळं ज्या पद्धतीनं हे सगळं घडलंय या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या प्रकरणावर जे काही तुम्हाला वाटेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.